नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे शिक्षण. जीवनी मानवा धर थोडी सुद, जीवनी मानवा धर थोडी सुद, शिक्षणच हाये वाघिणीचे दूध, शिक्षणच हाये वाघिणीचे दूध. शिक्षणाने येई जीवनाला गती, शिक्षणाने येई जीवनाला गती, अज्ञान जीवन अज्ञानी जीवन होते अधोगती, अज्ञानी जीवन होते अधोगती. शिक्षणाची गंगा जीवन ये सार्थ, शिक्षणाची गंगा जीवन ये सार्थ, अज्ञानाने अज्ञानाने सारे जीवन ये व्यर्थ, अज्ञानाने सारे जीवन ये व्यर्थ. शिक्षणाने होई मानवा प्रगती, शिक्षणाने होई मानवा प्रगती, जीवनात तुझ्या येते सुखशांती, जीवनात तुझ्या येते सुखशांती. घेई रे मानवा शिक्षणाचा ध्यास, घेई रे मानवा शिक्षणाचा ध्यास, सुख समाधान जीवन विकास, सुख समाधान जीवन विकास. धन्यवाद.